अत्याचार करणाऱ्या शिक्षकाला अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कोरपणा येथील खासगी शाळेमध्ये इयत्ता 6वीमध्ये शिक्षण घेत असलेली अल्पवयीन पीडित मुलगी आरोपीकडे दर रविवारी खासगी शिकवणीसाठी जात होती. त्याचवेळी आरोपीने अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्यावर शारीरिक अत्याचार केल्याची माहिती आपल्या पालकांना दिल्याने पालकांनी कोरपणा पोलीस स्टेशनला जाऊन सदरची माहिती दिल्यानंतर तात्काळ आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला व लगेच पीडितेस वैद्यकीय तपासणीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात येथे दाखल करण्यात आले. सदरची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त होताच मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, रीना जनबंधू, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी तपासाची चक्रे फिरवून तात्काळ 2 पथके तयार करून आरोपीचे शोधकामी रवाना केले. आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा अकोला मार्गे मुंबईला पळून जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला प्राप्त होताच अकोला येथे एक पथक रवाना होऊन पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला अमोल विनायक लोडे, राहणार कोरपणा, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले व पोलीस स्टेशन कोरपणा यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी केली आहे.
सर्वांना नमस्कार. काल संध्याकाळी पीडित आणि पीडितच्या आई कोरपणा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायच्या आल्या होता आणि ते सांगितलं होतं की मे महिन्यामध्ये त्यांच्यावर काही अत्याचार झाला म्हणून आणि आरोपी त्यांचा अध्यापक आहे. काही प्रायव्हेट जे ट्युशन घेत असताना संडे, काही रविवारी आहे, डेट सांगता येत नाही आता, आणि या रविवारीच्या दिवशी मे महिने में ते त्यांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे आणि त्यांना धमकी पण दिलेला आहे की बाहेर बोलू नका म्हणून, पुन्हा त्यांच्या आई वडिलांना बोलू नका म्हणून. तो त्यांच्या कंप्लेंट लगेच घेतलेला आहे आम्ही आणि त्यानंतर आम्ही पीडित मुलगीला आम्ही मेडिकल तपासणीसाठी आम्ही चंद्रपूर सिटी हॉस्पिटलला भरती केलेले आहे. त्यांच्या मेडिकल आता संपलेलं आहे आणि ते पण हॉस्पिटलमध्ये आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही कंप्लेंट दखल घेऊन FIR दाखल केलेला आहे. लगेच आमच्या क्राईम ब्रँच टीम ज्यावेळी कंप्लेंट आला आणि कंप्लेनंट आला आमचे पोलीस स्टेशन, लगेच आमच्या टीम रवाना झालेला आहे. जे गोपनीय माहिती आणि तांत्रिक माहितीनुसार आम्ही रवाना केलेला आहे आणि रात्री आम्ही अकोलामध्ये मेन आरोपी अमोल लोडे म्हणून अध्यापक आहे, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आता आम्ही चंद्रपूरला घेऊन आला आणि तपास अधिकाऱ्याला ताब्यात दिलेला आहे. आम्ही अटक करून आणि पुढचा तपास सुरू करणार आहे.
तर या प्रकरणात पीडित मुलींची संख्या अजून वाढण्याची.
शक्यता आहे का? सध्या काय?
सध्या तक्रारमध्ये काही निष्पन्न झालेले नाही आहे, फक्त एकच पीडित दिसत आहे. बट बाकी हा आरोपी कोणाच्या विरुद्ध अत्याचार केलेला आहे आणि अजून कोणी आरोपी आहे का, त्यांच्या निष्पन्न होण्याच्या मेनली तपास आता प्राथमिक स्टेजवर आहे. तो तपासमध्ये निष्पन्न होण्यानंतर आम्ही कारवाई करू.